नमस्कार श्री नवनाथ कथा सर अध्याय एकोणचाळीसावा श्रवण कौच्छिना सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले मग त्याने बद्रिकाश्रमात जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्मकपाळास लावून गमन केले तो प्रथम सत्यलोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून व हात जोडून जवळ उभा राहिला तेव्हा हा योगी कोण कोठून आला याची ब्रह्मदेव चौकशी करू लागला असता नारद तिथे होताच त्याने चरपटीनाथाच्या जन्मापासून सर्व वृत्तांत त्यास निवेदन केला ते ऐकून घेऊन ब्रह्मदेवाने त्यास मांडीवर बसवले नंतर येण्याचे कारण विचारल्यावर तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले मग ब्रह्मदेवाच्या आग्रहास्तव तो हो। तेथे ते एक वर्ष राहिला चरपटीनाथ व नारद एकमेकास न विसंबता एका एक विचाराने राहत असत एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कळीचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने त्यास म्हटले ते शब्द ऐकताच नारदास अतिशय राग आला मग तो कळीचा प्रसंग तुझोवर आणीन असं मनात योजून नारद तेथून चालता झाला काही दिवस लौटल्यानंतर चरपटीनाथाकडून इंद्राची फटफजीती व दुर्दशा करण्याचा नारदाने घाट घातला एके दिवशी फिरण्याकरता ना नारद चरपटीनाथाच बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला जातेवेळी चरपटीनाथ हळूच चालत होता तेव्हा अशा चालण्याने मजल कशी उरकेल म्हणून नारदाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालायची गती इतकीच जलद जाण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास तो योजन मला घेऊन चला तेव्हा नारदाने त्यास गमन कला अर्पण केली ती कला विष्णूने नारदाला दिली होती ती चरपटीनातास अनासायास प्राप्त झाली तिचा गुण असा आहे की ती कला साध्य असणाऱ्याचा असणाऱ्याला जेथे जायची असेल तेथे ती घेऊन जाते व त्रिभुवनात काय चालले आहे हे डोळ्यापुढे दिसते कोणाचे आयुष्य किती आहे कोण कोठे आहे मागे काय झाले सध्या काय होत आहे व पुढेही काय होणार वगैरे सर्व कळते अशी ती गमनकला चरपटीनतास प्राप्त होताच त्यास अपर्वणीय आनंद झाला मग ते उभयंता एका निमिषात अमरपुरी सिंद्राच्या पुष्पवाटिकेत गेले तेथे -ते मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली आहे असे चरपटीनाथाने नारदास म्हटले मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नारदाने उत्तर दिल्यावर चरपटीने येथेच्या फळे तोडून खाली नंतर तेथील बरीच फुले फळे तोडून सत्यलोकास ब्रह्मदेव देवपूजेस बसले होते तेथे त्यांच्याजवळ -ते येऊन ठेवली याप्रमाणे ते नित्य इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला पण तो नाश कोण करतो याचा इंद्राचे माळी तपास करीत असतानाही त्यांना शोध लागेना ते एके दिवशी टपून बसले थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले व चरपटीनाथाने फळे तोडण्यास हात लावला तोच रक्षकाने हळूच मागून जाऊन नातास धरले हे पाहून नारद पळून सत्यलोकास गेला मग रक्षकांनी चरपटीनात धरून खूप मारले तेव्हा त्यास राग आला त्याने वातारक्षण अस्त्राचा जप करून भस्म फेकताच रक्षकांच्या नाळ्या आकडून ते बिव्वळ होऊन पडले त्यांचे श्वासोच्छवास बंद झाले डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त निघाले ही अवस्था दुसऱ्या रक्षकांनी पाहिली व ते असे मरणमुख का झाले ह्याचा विचार करीत असता चरपटीना दृष्टीस पडला मग ते मागच्या मागेच पळून गेले त्याने इंद्रात जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत बेधडक फिरत आहे व त्याने आपल्या रक्षकांचा प्राण घेतला असून सर्व बागेची धूळ दानी करून टाकली आहे आमचा त्याच्यापुढे इलाज चालत नाही म्हणून आपणास कळवण्यासाठी आम्ही येथे आलो हे ऐकून त्याच्याशी युद्ध करून त्या जिंकण्याकरता इंद्राने सर्व देवांना पाठवले महासागराप्रमाणे देवांची ती अपारसेना पाहून चरपटी नाथाने वातार क्षणास्त्राने सर्वांस मरण प्राय केले योद्धास गेलेला देवसैन्याची काय दशा झाली याचा शोध आणण्यासाठी इंद्राने काही दूत श्वासोच्छवास काढून माराव्यास टेकल्याची बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे येऊन नगरी ओस पाडून तुमचाही प्राण घेईल तो लहान बाळ दिसतो परंतु केवळ काळासारखा का भासत आहे हे ऐकून इंद्रास धक्का बसला त्याने ऐरावत तयार करण्यास सांगितले तेव्हा हेर म्हणाले त्या बालकाच्या हातात धनुष्यबाण नाही की अस्त्र नाही कोणती गुप्तविद्या त्यास साध्य झाली आहे तिच्या साह्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो आपण तेथे ते जाऊ नये काय इलाज करणे तो इथून करावा नाहीतर शंकरास साह्य आणावे म्हणजे तो देवास उठविल हेराचे ते भाषण ऐकून इंद्र कैलासास गेला व शंकराच्या पायापडून झालेला सर्व वृत्तांत सांगून ह्या अरिष्टातून सोडवण्याकरता प्रार्थना करू लागला त्यासमयी तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला मी अजून त्यास पाहिले नाही त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठवले परंतु ते सर्व मरणप्राय झाले म्हणून मी पळून येथे आलो आहे मग शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या गणासाधण्या केली व विष्णूस येण्यासाठीही निरोप पाठवला मग अष्टभैरव अष्टपुत्र गण असा शतकोटी समुदाय समागमी घेऊन शंकर अमरावतीस गेले त्यास पाहता चारपटीनाथाने वातार्षण मंत्राने भस्म मंत्रून फेकले त्यामुळे शंकरासहित सर्वांची मागच्यासारखीच अवस्था झाली इंद्र शंकर व सर्वसेना मोर्चीत पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला नारदास मात्र घटकावर चांगलीच करमणूक झाली शिवाच्या दूताने वैकुंठीत जाऊन हा अत्यंत भूत प्रकार विष्णूला सांगितला मग छप्पन्न कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीचा आला व शंकरासुद्धा सर्वांना अचेतन पडलेले पाहून संतापला त्याने आपल्या गणास युद्ध करण्याची आज्ञा दिली तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा गांडिवाचा व इतर शास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्त्राची योजना केली मग वातारक्षण मंत्राने भस्म फेकता संपूर्ण विष्णूगणांची अवस्था प्रमाणे झाली आपल्या गणांची अशी दुर्दशा झालेली पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली विष्णूने महाकोपास येऊन ते आवेशाने प्रेरले पण ते नाथाजवळ जाताच मोहनास्त्रात सापडल्यामुळे दुर्लभ झाले पिपलायन हा प्रत्यक्ष नारायण त्याचा अवतार हा चरपटीनाथ अर्थात हा आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथास नमन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिले हातात सुदर्शन असल्यामुळे चरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला शत्रूच्या हातात सुदर्शन पाहून विष्णू साश्चर्य वाटले मग विष्णू नाथाजवळ येऊ लागला तेव्हा त्याने वातरक्षणाची विष्णूवर प्रेरणा केली त्यामुळे विष्णू धाडकोन जमिनीवर पडला त्याच्या हातातील गदा पडली व शंख वगैरे आयुधेही गळाली मग चारपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्यास न्याहाळून पाहू लागला त्याने त्याच्या गळ्यातील वैजंती माळ काढून घेतली मुगुट शंख गदा हे देखील घेतले नंतर तो शंकराजवळ गेला व त्याची आयुधे घेऊन सत्यलोकात जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला विष्णूची व शिवाची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काहीतरी घोटाळा झाला असे समजून चिंतेत पडला मग नातास मांडीवर बसून ही आयुधे कोटून आणलीस असे त्याने त्याला युक्तीने विचारले तेव्हा चरपटीने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला तो ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला बाळ विष्णू माझा बाप व तुझा आजा होता महादेव हो तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही यास्तव तू लवकर जाऊन त्यांना उठव किंवा मला तरी मारून टाक ते भाषण ऐकून मी त्या सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले मग ते अमरपुरीस गेले तेथे ते विष्णू शंकर आदी सर्व देव निचेष्टीत पडलेले ब्रह्मदेवास दिसले तेव्हा त्याने त्यास लवकर सावध करण्यासाठी चरपटीनाथास सांगितले त्याने वातारक्षणास्त्र काढून घेतले व जे गतप्राण झाले होते त्या संजीवन मंत्राने उठवले मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास विष्णूच्या व शंकराच्या पायावर घातले त्यांनी हा कोण आहे म्हणून विचारलेवर हो। ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासूनची कथा विष्णू सांगितली विष्णूची व शिवाची सर्व भूषणे त्यांना परत दे दिली मग सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेले नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला व नमस्कार करून त्यास म्हणाला तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हाला कळलाव्या नारद म्हणता आजचा हा प्रसंग तरी आमच्या कळीमुळे नाही ना गुदरला तुम्हाच कोणीतरी चांगलाच दाखवलेला दिसतो हे नारदाचे शब्द ऐकून इंद्रमनात वरमला त्याने नारदाची पूजा करून त्यास बोळविले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले नंतर पर्वणीस ब्रह्मदेव चारपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले एकवीस वर्गीचे लोकही स्नानास आले होते नंतर चरपटीनाथ सत्यलोकात वर्षभर राहिला तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला त्याने भोगावतीचे स्नान केले तसेच सप्तपाताळे फिरून बळीच्या घरी जाऊन वामनास वंदन केले त्याचा बळीने चांगला आदर सत्कार केला नंतर तो पृथ्वीवर आला